रामकृष्ण हरी. सर्व भजनप्रेमींना माझा सप्रेम नमस्कार. बऱ्याच लोकांनी मला सांगितलं दत्त जयंती जवळ आलेली आहे, तर त्या प्रसंगावर एखादा अभंग म्हणा, आणि म्हणून मी आज दत्तावरचा अभंग म्हणणार आहे. राग आहे आसावरी, छानसा राग आहे. मागे एक अभंग मी गायला होता, तर औढव संपूर्ण असा हा राग आहे. जाताना रे ग वर जे आहे काय, आणि धैवत कोमल आहे, गंधार कोमल आहे आणि निषाद कोमल आहे. सुंदरसा राग आहे, अप्रतिम आहे, गोड आहे. तर याचा आस आरो आवरो आपण प्रथम पाहूया आणि त्रिकोण तुम्हाला नेहमीप्रमाणे करता आला तर पहा, कारण व्हिडिओ जास्त लांबते म्हणून मी ते कट करत आहे. तुम्हाला आता बरीचशी कल्पना आलेली आहे. तर या ठिकाणी आरोह आणि अवरोह कसा आहे ते पाहूया. सा रे म प ध सा सा नि द प म प ग रे सा. पुन्हा एकदा सा रे म प ध सा सा नि द प म प ग रे सा. पकड कशी आहे बघा, चलन त्याचं. रे म प नि द प म प ग रे सा. पुन्हा एकदा रे म प नि द प म प ग रे सा. स्वरसंगतीमध्ये आता मी म्हटल्याप्रमाणे म प ग रे सा, पुन्हा पुन्हा येतं ते म प ग रे सा. दुसरी स्वरसंगती आहे रे नि द प रे नि द प ध म प ग रे सा. अशा प्रकारे छानसा अभंग आहे. प्रत्यक्ष आपण अभंग कसा आहे ते आता या ठिकाणी पाहूया.
दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे. मनी चिंता वा श्री दत्त, मनी चिंता वा श्री दत्त, मनी चिंता वा श्री दत्त, अंतर्भाय पूर्ण भरीत, अंतर्भाय पूर्ण भरीत, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे. दत्तरूप पाये डोळा, दत्तरूप पाये डोळा. आ आ आ आ आ आ धे म म प प प प म प म ध म प म प नि द प सा नि द प म प सा रे नि द प म प ग रे सा. दत्तरूप पायी डोळा तेने भय कळी काळा, तेने भय कळी काळा. दत्त दत्त म्हणता वाचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे. कर हस्ते दत्त पूजा, कर हस्ते दत्त पूजा, कर हस्ते दत्त पूजा. मुखी मंत्र गुरु राजा, मुखी मंत्र गुरु राजा. दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे, तेनी सार्थक जन्माचे. एका जनार्दनी मंत्र जपा, एका जनार्दनी मंत्र जपा. सारे मगरे सा रे म म प ध म प प ध नि सा रे ग रे सा नि सा नि रे सा धनी धनी प ग म ग म रे नि सा नि रे सा सा रे म प ध नि सा नि द प म ग रे सा सा रे म प ध नि सा नि द प म ग रे सा सा रे म प ध नि सा नि द प म ग रे सा. एका जनार्दनी मंत्र जपा ग रे ग सा रे नि सा नि ध नि प ध म प ग रे ग सा रे नि सा प ध सा सा नि ध प म ग रे सा ग रे ग सा रे नि सा नि ध नि प ध म ग रे ग सा रे नि सा ध नि प प ध सा नि ध प म ग रे सा प ध सा नि ध प म ग रे सा प ध सा नि ध प म ग रे सा. एका जनार्दनी मंत्र जपा मंत्र जपा मंत्र त्रिअक्षरी हा सोपा सोपा आ आ मंत्र त्रिअक्षरी हा सोपा दत्त दत्त म्हणता वाचे तेनी सार्थक जन्माचे तेनी सार्थक जन्माचे तेनी सार्थक जन्माचे. रामकृष्ण हरी. सोपा आहे. आता याच्या पुढे आपण याचं नोटेशन घ्यायचा प्रयत्न करू. एक एक वळ बसवत जायचं, अवघड काही नाही आहे. नोटेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तुम्हाला त्याचं फॉलो करा, अवघड काही नाही आहे, सोपा अभंग आहे. तर बघूया आपण पुढे. दत्त दत्त म्हणता वाचे प ध सा सा निसा प ध सा सा. सोपं आहे. दत्त दत्त प ध सा सा म्हणता वाचे निसा प ध सा सा ग रे सा ते ने ग रे सा ते ने सार्थक रे मम सार्थक जन्मा चे तेने सार्थक जन्मा प म सा रे नि द प म ग रे सा. पटकन ताल मारून मोकळी व्हायची. सा नि द प म ग रे सा. हे पहा, एवढंच थोडंसं जाचेल तो पुन्हा पुन्हा ऐकून जरा बसवायचा प्रयत्न करा. ते ने ग रे सा सार्थक रे मम जन्माचे ते तेने सार्थक जन्मा प म प सा रे नि द प म ग रे सा. ती प्रॅक्टिस करा ऐकून ऐकून, आणि नोटेशनही दिलेलं आहे. तेने सार्थक जन्माचे सारे सारे तेने सा नि रे सा नि द प म ग रे सा सा नि रे सा नि द प म ग रे सा. ती तान त्या मात्रेमध्ये आला तालात बसून घ्यायची, अवघड काय नाही. आणि पुढचं सोपंच आहे. दत्त रूप दत्त रू रे म प प दत्त रूप रे म प प दत्त रूप पाये डोळा पाये ध पाये ध प रे म प प पाये ध ध प रे म प प ध प रे म प प पाये डोळा तेने तेने भय तेने भय रे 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 गरसानी तेने भय कळी काळा नी कळी नि सा रे सा सा कळी काळा असं आहे. सोपं आहे. पुढचं तसंच आहे. कर हस्ते दत्त पूजा वरील प्रमाणे. पद सा सा कर हस्ते दत्त पूजा निसा पद सा सा. पुढचं एक तसंच आहे. मुखी मंत्र मुखी मंत्र रे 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 गरसानी मुखी मंत्र द गुरु राजा गुरु राजा नि सा रे सा सा. आणि मग पुन्हा द पुढचा आहे. तेनी तेनी नेहमीप्रमाणे ते तेनी सार्थक जन्माचे तेनी सार्थक जन्माचे. शेवटचं चरण आहे एका जनार्दनी, तसंच आहे. रे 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 ग रे सा रे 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 ग रे नी एका जनार्दनी मंत्र जपा मन एका जनार्दनी मंत्र मंत्र एका जनार्दनी मंत्र जपा नी मंत्र जपा रे नी सा रे सा सा एका एका जनार्दनी रे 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 ग रे नी मंत्र जपा मंत्र जपा नी सा रे सा मंत्र जपा. पुढचं सोपंच आहे. मंत्र त्रय अक्षरी हा सोपा वरील प्रमाणे मंत्र त्रय अक्षरी हा सोपा तेनी सार्थक जन्माचे तेनी. थोडंफार इकडे तिकडे सांगण्यात झालं असलं तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नोटेशन व्यवस्थित दिलेलं आहे, अभंग व्यवस्थित म्हटलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, माझं चॅनेल हाईप करा, सबस्क्राईब करा. हाईप केल्यामुळे काय होतं, यूट्यूब त्यांच्या माध्यमातून जास्त वेळा व्हिडिओ सोडते, असं असं काहीतरी मला कळते. तर या ठिकाणी सगळ्यांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा जवळच आलेली आहे आणि चांगला अभंग करा आणि दत्त जयंतीमध्ये हा अभंग म्हणा. रामकृष्ण हरी.